अगं पळ, मला ते नाही माहीत कोणती आई मारते नाही मारते. ए ते दुसऱ्यानं मला शिकवायचं नाही, मी एक सांगतोय दुसऱ्यांना. आणि त्यानं म्हणत्यात दुसरं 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 काय लावलंय, तिसरं दुसरं तिसरं दुसरं. आ मग तुम्ही दुसरं तिसरंच ना, मग मी काय म्हणू काय माझे हे माझे ते, कारण तुम्ही त्या लायकीचे नाही आहे. तुम्हाला माझं कोणी असं संबोधून बोलणं इतकं तुम्ही लायकीच नाही आहे तुमची. अरे बाबा यांचं कसं झालंय माहीत आहे का, आपल्या खिशात काय नाही, उगा आपल्या घरात उंदर उपाशी मारायलेत, पण बाहेर लय शहाणपणा दाखवायचंय. ते माझ्याजवळ शहाणपणा दाखवायचं नाही. आज दहा बारा वर्षापासून तुमचा तुमच्यात बाबा किती दम आहे, तुमची किती लायकी आहे ते सगळं ओळखून बसलोय मी. मला तुम्हाला कोणतं नातं लावायची गरज नाही, मला तुम्हाला गोड बोलण्याची गरज नाही. आज तुम्हाला माझ्या लेकरांची किव आली नाहीत, तुम्हाला जर माझ्या लेकरांची किव आली असती, तुम्हाला थोडा तरी विचार आला असता तर तुम्ही आज तुमच्या पोरीला तुमच्याजवळ ठेवलं नसतं. आज दोन दोन महिन्यापासून माझे लेकरं कसे आहेत, काय खात्यात, आणि उलट त्यांना तुम्ही दारात आल्याच्या नंतर म्हणता आलेल्या रस्त्यानं परत बापासोबत निघायचं, तिकडं दहा आया बनवायचं. सरळ पोराला आर्यनला काय कसं बोललात तुम्ही, मम्मी कुठं आहे विचारल्याच्या नंतर तिकडं बापाला विचार तुझ्या मम्मी किती आहेत, तिकडं जाऊन कर मम्मी हुडकायचं, इथं आलेल्या रस्त्यानं परत जायचं. अशा शब्दानं तुम्ही जर बोलता आणि तुम्हाला मी काय म्हणून किंमत देऊ रे, देऊ रे रे वरती आलोय आता मी. मला तुम्हाला मला एक सांगा, मी किती जरी तुम्हाला गोड बोलत राहिलो किंवा मान सन्मान देत राहिलो, तुम्ही काय तिला पाठवणार आहेत का? नाही. आणि तिच्या मनात यायचं असेल तरी पण तुम्ही तिला पाठवत नाही. एवढं मात्र मला समजून आलंय. कारण का की बाबा तुम्हाला मी व्यवस्थित बोलेना ना, आणि तुम्हाला मी व्यवस्थित यासाठी बोलेना की तुम्ही माझ्या आता डोक्यात बसलाय, तुम्ही शिकून आमचं वाटोळं करताय, तुम्ही एवढ्याशा कारणावर असं तर कधी नाही येत तुम्ही. त्याच दिवशी नेमकं कसं काय येऊन बरं गाडीवरती घेऊन गेलात तुम्ही. तिनं किती पण म्हणू द्या मी चलत गेली, कोण तर सांगणार असतंय का नाही. आता त- गाव आपलं हजार माणसाचं आहे, त्यातून एक तरी तुम्हाला बघितलं असणार का नसणार, त्यांनी मला सांगितलं असणार का नसणार बाबा कसं गेले काय झालं ते. हं? मला एक सांग पूजा, तू खरं मनापासून सांगायचं, तुला माझ्याकडून यावेळेस एवढा त्रास झालता काय? काय अशी जोरदार भांडणं झालते काय की तू असे निर्णय घेतेस? का तुला कोणता दुसरा राग आहे माझ्यावरती? सांग. मला माहीत आहे तुझं काय राग असेल बाबा, राग एवढाच असेल ना की तुझं सोनं वगैरे माझ्यासाठी माझ्यामुळं गेलं, तर माझ्यासाठी गेलं का ते सोनं? तू पण विचार कर काय बाबा मी पिऊन वगैरे अं, ते सोनं अं, खतम केला. हं?
काय खोटं मी मटका, जुगार, पत्ते तसलं काय खेळून ते पैशांना मी ते पैसे घालवलेत आणि त्यासाठी मी तुझं सोनं विकलं? बिलकुल नाही. ते तुला पण माहीत आहे सोनं का विकलं आपण, फक्त आणि फक्त रोहनच्या ऑपरेशनसाठी. मग तुला माझ्याकडनं कधीच कोणत्या गोष्टीचा त्रास नाही आहे, तर मग तू असे का निर्णय घेतेस, कोणासाठी घेतेस? तू देखील सरळ म्हणतेस मला नाही यायचं तिकडं, दहा लग्न करा. हं? नेमकं काय काय प्रॉब्लेम काय? अगं ये परत, उगं कशाला कोणाचं ऐकून स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतेस? कोण कोणाचं नसतंय पूजा, ये परत, उगाचच तमाशा मांडत बसू नको. एक विचार कर बाबा, सोन्यासारखे तीन लेकरं सोडून आई बापाजवळ तुझं आयुष्य निघल का? हा, तुला मी कधीच कधीच त्रास देत नाही, खरं सांग, मी तुला कधीच त्रास देत नाही. पण तुला त्या लोकांना शिकवायलेत ना, त्यांनाच तुला येऊ देत नाही, कारण त्यांचा पहिल्यापासूनच राग आहे ना माझ्यावर. तुला पण माहीत आहे मी कसं कसं म्हणजे कसं मॅनेज करतोय सर्व काही, पण तुला कधी साधं काम सुद्धा बघ, कामाला जा या शब्दाचा देखील वापर करत नाही. कारण मला माहीत आहे तू घरी जरी असलेस तरी पण तुला खूप कामं असतात, लेकरं सांभाळणं हे तर काही सोपं काम नाही आहे. आणि हा तर अनुभव आता पण मी घेतोयच. ये परत, आपण एक नवीन सुरुवात करू. लोकांचं ऐकू नको, खरंच लोकांचं ऐकू नको. लोकांचं ऐकल्याच्या नंतर वाटोळच होतं कधी पण. लोक असे असतात, नांदणारीला पळ म्हणतात आणि पळणारीला नांद म्हणतात, अशा प्रकारचे लोक असतात. तर अशा लोकांचं ऐकून तुला आपलं एवढं सुखी संसार जो होता तो मोडायचा आहे का? काय म्हणून माझी तू एवढी परीक्षा घेतेस? काय म्हणून माझा असा गुन्हा तरी झालाय की तुम्हाला अशी शिक्षा देतेस? तुला पहिल्यापासूनच बोलत आलोय मी, पूजा का अशी वागतेस म्हणून. मी पण म्हणत नाही की बाबा तू अ, मी कधी असं बोललोय का पूजा खूप वाईट आहे, पूजा खूप किंवा तिच्याविषयी कधी वाईट बोललोय का मी? नाही, कारण ती नाहीच तशी. ह्या लोकांना ह्या लोकांना माझा तिरस्कार पहिल्यापासूनच आहे, कारण आपण त्यांचे गुलामगिरी करत नाही ना, आपण त्यांना सलाम करत नाहीये, आपण आपल्या घरचे मालक, बरोबर की नाही? मग आपल्याला काय कोणाची गुलामगिरी करायची आहे? आपलं छोटंसं घर का होईना, आपलं जेवढं आहे तेवढ्यात सुखी, असं आहे माझं. तर ते आपलं आणि खोटं बोलायचं एखाद्याच्या तोंडावरती चांगलं गोड गोड बोलायचं, पाठीमागून एक, असलं आपल्याला नाही जमत हो. नाही जमत, बिलकुल नाही जमत ते. उगा लेकरांची हालत करू नको, सोन्यासारखी लेकरं आहेत तीन, परत ये, वाट बघतोय मी तुझी. तुम्हाला नुसतं ये मन घ्यायला मी पळत येईल.